वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमा, शोक निवारण भूतनायक असुर निकंदन कनुमा. अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत अतुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमा. రామబంటువై వెలిగిన దేవా, కొమ్మ చెరువులో వెలసిన దేవా, విజయ మార్గమున కెరటం నీవా. అంజని పుత్ర పవన సుత నామ, శంకర సువన కేసరి నందన, రామదూత తులిత బలధామ, మహావీర విక్రమ హనుమా.
నీ సింధూరం అభయప్రదం భవసాగర, నీ దివ్య రూపం మనుధైర్యము గుణసాగర. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే.
ते पंचे वेले.
నీ నామ స్మరణం దివి మార్గము రణధీరుడా, నీ దివ్య చరణం మమ శరణము బలధాముడా. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే. కణకణమున నర నరమున నీవే, అడుగడుగున అడుగడుగున నీవే, హృదయమున నా ధైర్యం నీవే, అమావాస్యలో సూర్యుడు నీవే. భజ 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 భజ.
बजरंगी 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 बजरंगी.
आज एकदम अ, आमच्या आयुष्यातला एकदम चांगला क्षण आहे, कारण आज हनुमान जयंती आहे आणि आणि आम्ही सर्व आणि आपण सर्व हनुमान भक्त आहोत. तर सांगण्यावरून मला कळतं की पस्तीस वर्षापूर्वी इथं एक मंदिर छोटंसं अस्तित्वात होतं. मी दोन हजार साली हे मन फॅक्टरी ज्यावेळी विकत घेतली त्यावेळी हे मंदिर होतं आणि बरेचसे भाविक भक्तिभावाने येऊन दररोज इथं पूजा करायचे. पण दोन हजार बावीस एकवीस बावीसला जो महापूर आला त्याच्यामुळे मंदिराची दुरावस्था झाली होती. तरी भक्तगण येऊन सगळे इथं साफसफाई वगैरे करत असत. तर एक विचार आला मनात की आपण का नाही याचा जीर्णोद्धार करावा आणि सगळ्या लोकांना, भाविकांना याच्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि खरोखरच अ, इथला जो हे मला खूप चांगला अनुभव आलेला आहे, कारण ही बंद पडलेली एकदम एम I D C होती, ते आम्ही एकदम आता चांगल्या पद्धतीने करून आमचा भज ह्याच्यामध्ये पण धंद्यामध्ये आमची सुद्धा भरभराट आलेली आहे आणि सगळ्या लोकांना चांगला प्र प्रचय येतो आणि लोक एक शांतपणे येऊन देवाची भक्तिभावाने सगळे पूजा करतात आणि त्याचा मला आनंद झाला. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक असं ठरवलं की एक अ, उच्चांकी याच्यामध्ये एक छोटंसं मंदिर बनवू आणि आज ते नावारूपास आलं आणि त्याचा जीर्णोद्धार झाला. तर तुमच्या सगळ्यांचं याच्यामागे सहकार्य आहे. खेर्डीवासी आणि चिपळूणवासी यांच्या प्रेरणेमध्ये किंवा एखाद्या श्रद्धास्थानमुळे एक भर छोटीशी एक माझी अ, हे आहे, अ, भर पडली असं म्हणता येईल. त्याच्यामुळे मग आम्ही आणि सगळे सर्वजण खूप आनंदी आहोत त्याच्यामध्ये.
दोन हजार एकवीसला ज्यावेळी पूर आला त्यावेळी मंदिर हे झालं होतं.
मंदिराचे एक छोटं मंदिर होतं.
हां, तर त्या ह्या मंदिराचं जसं आपण सांगितलं की तुमचं देखील चांगलं यश आलं, तसंच एम I D सीला देखील सुगीचे दिवस येतील, काय सांगाल?
हं. आत्ता हळूहळू ही एम I D C प्रगतीपथावर यायला लागलेली आहे. तुम्हाला अ, आठवत असेल पूर्वी प्रभात हॉटेलकडून तुम्ही आत आलात की इकडे एकदम खंजर असल्यासारखं दिसायचं, सगळं शांत शांत दिसायचं. आज वर्दळ वाढलेली आहे लोकांची, ट्रक, गाड्या. आणि मला विश्वास आहे हे जागृत देवस्थान आहे, हनुमान भक्त हा सगळ्यांना पावतो आणि आपली ही Kherdi M I D C आहे ना, प्रचंड अल्पावधीत काळात ही एकदम ब- पूर्वीसारखी भरलेली असेल आणि सगळ्यांची प्रगती होईल असंच मला वाटतं.